सो आता आमचं डेकोरेशन करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असे पतंग आणि सगळ्या गोष्टी लावून झालेल्या आहेत. त्याला नीट बघ, नीट आता.
वा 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 वा
अरे वा,
वा वा, दोन चॉकलेट.
दोन चॉकलेट. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत भारतामध्ये आणि भारतातले सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज तुम्हाला मी असं छान आवरलेलं दिसत असेल तर आज आहे विहिकाचं Bornhan. सो बोरनांसाठी आम्ही छान असं आवरलेलं आहे. विहिकाचं तर लुक स्पेशल असणार आहे, तो तुम्हाला मी दाखवेलच. तर आज बोरनांसाठी भरपूर अशा लहान लहान मुलांना विहिकाचे जे फ्रेंड्स आहेत इथले, सो त्यांना बोलवलेलं आहे. आणि संक्रांतीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलाच असेल, I hope तुम्हाला आवडला असेल. तर संक्रांत मी माझ्या सासरी केली होती आणि विहिकाचं जे Bornhan आहे हे मी माझ्या माहेरी करतेय. आणि आता मला विहिकाच्या बोरनांसाठी थोडीफार तयारी करायची आहे. खरं तर ते बोरनांची जी शॉपिंग आहे ती मी आता येतानाच केलेली आहे. सो मला खरं तर ते शूट करायला नाही जमलं, तर मी दाखवते तुम्हाला की काय काय शॉपिंग केलेली आहे. तर इथे बघू शकता, इथे आपले हार घेतलेले आहेत. विहिकाचं नाव जे आहे ना ते सुद्धा मी बनवायला टाकलं होतं, सो ते पण बनवून झालेलं आहे. प्लस त्याच्यानंतर इथे छोटे छोटे पतंग आहेत असे, ते लावायचे आहेत मला डेकोरेशनसाठी. आणि एक मोठ्या पतंगवर असं Bornhan असं लिहिलेलं आहे आणि हे Bornhan माझ्या पप्पांनी लिहिलेलं आहे, खूप छान दिसतंय ते. आणि अजून बऱ्याचशा पतंग आहेत मोठ्या मोठ्या कार्टूनच्या वगैरे आहेत, तुम्ही इथे बघू शकता. सो बऱ्याच पतंग आणलेल्या आहेत आणि त्या लावायच्या आहेत. तर डेकोरेशन तर कसं करते हे मी तुम्हाला दाखवेलच, प्लस बोरनांचा अख्खा जो कार्यक्रम आहे हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता पटकन माझं तर आवरून झालेलं आहे, विहिकाचं अजून आवरायचं बाकी आहे. आणि आता वाजलेले आहेत बरोबर 7:30 आणि 7:30 वाजलेले आहेत. आता येतच असतील, तर मग पटकन आपण आता तयारी करून घेऊया. आधी आपण डेकोरेशन वगैरे सगळं करून घेऊ आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला.
सो आता आमचं डेकोरेशन करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असे पतंग आणि सगळ्या गोष्टी लावून झालेल्या आहेत आणि खूप छान दिसते डेकोरेशन. आता विहिकाची पण इकडे हळूहळू तयारी चालू झाली हो ना विहिका? तिकडे हाय कर, हाय कर मामाला, हाय हाय. आणि विहिकाचे जे फ्रेंड्स आहेत ते पण दोन जण आलेले आहेत, बाकीचे अजून येत आहेत. हाय कर अंश, तिकडे हाय कर. तू कर, तू कर हाय हाय. तुझं नाव काय?
My name is
Parth. आणि त्याचं?
Prithvi.
पृथ्वी. तर हे तिचे विहिकाचे दोन फ्रेंड्स आलेले आहेत. तिचं चाललंय त्यांच्याकडे बघत बघत खेळणं अजून, आणि अजून भरपूर येणार आहेत. तर चला आता पटकन मी विहिकाला तयार करते आणि नंतर बघू. तर विहिकाचा तर स्पेशल लुक, विहिकाचा आजचा दिवस आहे तर तिचा स्पेशल लुक तुम्ही बघितला असेल. पण आता तिने कसा खणाचा घातलेला आहे ड्रेस मस्तपैकी पारंपरिक असा, तर तसाच तिलाच मॅचिंग म्हणून मी आज माझा लुक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर खणाची अशी मस्त साडी आहे आणि ही साडी मम्मीची आहे, तर त्याच्यावर छान अशी मोत्याची ज्वेलरी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कानातले सुद्धा याला मॅचिंग केलेले आहेत. आणि असा कसा झालेला आहे माझा लुक हे कमेंट करून मला नक्की सांगा. सो आता हळूहळू सगळी मुलं यायला लागलेली आहेत आणि विहिका पण त्यांच्यामध्ये खूप छान अशी रमलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की लहान मुलांसाठी आम्ही काय काय देणार आहोत त्यांना स्नॅक्ससाठी थोडंफार. तर तुम्ही इथे बघू शकता, इकडे ना मम्मीनी खूप छान असा भरपूर ढोकळा करून ठेवलेला आहे आणि हा मम्मीनी घरीच केलेला आहे ढोकळा. प्लस इकडे आम्ही देणार आहोत त्यांना थोडेफार चिप्स, ढोकळा, चिप्स आणि चॉकलेट बिस्किट वगैरे हे सगळ्या गोष्टी असणारच आहेत. आणि आता इथे विहिकासाठी मम्मी औक्षणचं ताट रेडी करतीये. तर विहिकाला आता छान औक्षण करणार आणि तिचं Bornhan आता स्टार्टच होणार आहे. सो चला आता तुमच्याबरोबर सुद्धा हे सगळं शेअर करणारच आहे मी.
डोक्यावरून टाक. ए, चॉकलेट घ्या सगळे.
घ्या सगळ्यांनी चॉकलेट.
ह्याच्यातलं नाही घ्यायचं, ह्याच्यातलं नाही, खालचं घ्यायचं.
जाऊ दे, बस झालं, बस, चल चल बस.
अरे काय?
ए लेकरं इकडं.
आताच विहिकाचं Bornhan झालं छान छान आणि विहिका खूप रडत होती कारण सगळेच मुलं एकत्र आली आणि तिच्या डोक्यावर सगळे चॉकलेट्स आणि बोरं घेत होते ना, तर तिला खूप जास्त रडायला आलं. हो ना विहिका, का रडली तू? का रडली माऊ, का रडली? तुला चॉकलेट नाही मिळालं? तर आता विहिकाचं Bornhan तर झालं आहे, तुम्ही बघितलंच असेल किती छान असं Bornhan झालं होतं. आणि आता सगळ्या मुलांचं खाऊन पिऊन पण झालेलं आहे, स्नॅक्स खाऊन झालेला आहे आणि आता सगळे ना छान Games खेळणार आहेत. तर त्या Games सुद्धा खूप छान फनी असणार आहे, तुमच्या सगळ्यांबरोबर मी ते सगळं शेअर करणारच आहे. तर आता आपली पहिली गेम जी असणार आहे ना ती म्हणजे बास्केटमध्ये बॉल टाकणे ही गेम असणार आहे. तर इथं बघू शकता, इथे छान असं बास्केट ठेवलेलं आहे आणि बॉल सुद्धा आहेत. बघू बरं बॉल
मला नाही भेटला बॉल.
तुला देते ना मी. तर असे बॉल्स आहेत आणि हे सगळे बास्केटमध्ये टाकायचे आहेत. तर चला आता हे सगळे जण मिळून आपण काय खेळणार आहे?
बास्केटबॉल.
बास्केटबॉल.
माझ्याकडे आहे.
चला हा
मी अडकवलंय घरी या बास्केटबॉल.
राहू दे, आपल्याला हा खेळायचा आहे बास्केटबॉल, है ना? कोण कोण येणार, कोण येणार पहिले?
शिवानी, जो जिंकेल ना त्याला चॉकलेट द्यायची.
हा बरं, लाईनीने या, चला लाईन करा. हा, जे जिंकल त्याला चॉकलेट. हा हा, 3 चान्स प्रत्येकाला.
तीन चान्स प्रत्येकाला.
चल लाईन मध्ये ये.
लाईनीमध्ये.
ए थांब, आज इकडे थांब.
एकाची बारी.
माऊ इकडे ये, विका इकडे थांब. वा
वा वा वा वा वा, हा, भारीच.
ए थांब, विकाने बॉल काढून घेतला.
साईड साईड. हा ये मावडू.
हा टाक.
हा मस्तच मस्त. तिला चॉकलेट, तिला चॉकलेट आहे काय?
ए मी ही जिंकलीच आहे, एक जिंकल. तुला चॉकलेट द्या. हे घे.
वा, अरे
अरे नीट टाक त्याला, नीट बसू दे. हा टाक.
वा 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 वा
अरे वा,
वा वा, दोन चॉकलेट.
दोन चॉकलेट. हो थांब थांब थांब, तुला देणार आहे, तुला देणार आहे. थांब थांब, सरक सरक, ते दीदीला अरे, जेवढी मुलं आहेत ना बारकी बारकी, कोणाचेच गेलेले नाही, फक्त गर्ल्सचे गेलेले आहेत.
ही जवळ आली, जवळ गेली.
Girls are the best है ना?
Girls power. हा, आता शिवानी पण ट्राय करेल एक.
गर्ल्स पॉवर.
जा.
मी ट्राय करू का?
हा,
नाही, बरोबर आहे, इथूनच टाकले सगळ्यांनी.
मागे मागे, नाही नाही, मागे.
मोठी घेतो मागं सर.
हा, टाक.
टाकू?
हम्म. नो हो. <laughs> गेला गेला, एक गेला.
आणि आता विक्रांत पण खेळणार आहेत, तर बघूया त्यांचे जातात का. माझा एक बॉल गेलेला आहे. हा, रेडी. एक गेला. अरे, एकच गेला. एक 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 चॉकलेट. विक्रांत पण चॉकलेट. आता प्रतीकचा चान्स आहे. एक गेलेला आहे. ओ, दुसरा पण गेलेला आहे. तिसरा घे, थांब.
तुला खायचं?
सरक सरक.
अरे, <laughs> दोन गेलेत. आता इथे पप्पांचा पण चान्स चालू आहे, तर पप्पा पण खेळणार आहेत. चला. अरे, ओ, वा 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 वा.
नाही.
<laughs> बाबांचे दोन गेले ना विहिका?
दोन.
हो. <laughs> आता मम्मीचा आहे चान्स. हो, सगळ्यांचा झाला.
टाक.
नाही.
हो, आई खेळती हा आता.
हो.
हो, सरक बाळा, अंश, अंश सरक बाजूला. हा
हो. आ.
हा.
ओय,
ओय, तिन्ही.
बघ किती
आणि अशा प्रकारे मम्मी इथं विनर झालेली आहे, कारण मम्मीचे तिन्ही बॉल गेलेले आहेत बास्केटमध्ये. हो ना? कोण जिंकलं माऊ? आई जिंकली.
दोन.
सो आता फर्स्ट गेम तर झालेला आहे आणि सगळ्यांना जसे जसे ज्यांनी जितके बॉल्स टाकले त्यांना तितके चॉकलेट्स पण मिळालेले आहेत. आणि आता दुसरी गेम चालू झालेली आहे. तर दुसरी गेम आहे लिंबू चमचा, नाही का? आणि या सगळ्या Games ना आपण लहानपणी खूप जास्त खेळायचो शाळेत आणि आपल्या सोसायटीमध्ये वगैरे, अशा खूप खेळलेलो आहेत आम्ही Games, नाही का? ह्या सगळ्या.
हात नाही धरायचा, हात नाही धरायचा.
आता ह्या तिघी, आता सगळ्या गर्ल्स आहेत, ह्या तिघी आहेत आता.
ए, स्टार्ट असे करा, असं करायचं.
तर आता रेडी आहेत ना तुम्ही? असं करा, असं कर. हा, व्हेरी गुड. चला, 1 2 3 गो.
पाच पाच. ए तिकडे अरे अरे पडला, अरे पडला.
एक गेला. हा विनर ही एक नंबर विनर. चला बस बस, चल ठेव चॉकलेट तुला.
आता लिंबू चमचा स्पर्धा झालेली आणि आता जे 3 विनर झालेले होते आपले 3 राऊंड मधले, सो हे 3 विनर आहेत. आता याच्यातला आपल्याला एक घ्यायचा आहे. सो चला, रेडी आहेत का तुम्ही? असं करा. हा चला, 1 2 3 गो. पडला पडला.
Yes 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 yes.
मला भारी खेळतोय.
धर धर चॉकलेट. काय कर तू?
बाय.
Bye
bye.
इकडे.
तो असा झाला बोरनांचा कार्यक्रम आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you,
Bye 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 bye.
<laughs> bye, see you.
See you.
Flying kiss.